तर स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आता पहा इतका पाणी चालू आहे ना आमच्याकडे, एकसारखं पाणी चालू आहे. तर आता काय झालं, थोडा पाणी उघडा नाही तर इतकं पाणी चालू होता साऱ्या सकाळ. तर आज आहे बैलपोळा, तर बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. तर आज सण म्हणल्यावर, बैलपोळा म्हणल्यावर आपल्या बळीराजाचा सण राहत असतो हा. तर त्याच्यासाठी स्पेशल तयारी करतो माणूस. पण मग काय झालं, आता यावर्षी आता पाणी साजरा करू देतो का नाही करू देत ते काही सांगताच येत नाही. तर घरच्या घरी तर केलं जातं, पण बैल असे बाहेर न्यायला जमतच नाही, असं राहत असतं जास्त पाणी असलं तर. तर आता थोडा उघडा पाणी. तर आता पहा तुम्हाला दाखवते मी इथे. आता हे आमचं वावर आहे, त्या वावराच्या वरून काय नाला बिल्डिंग आहे, तर नाला बिल्डिंगमध्ये ना इतकं पाणी म्हणजे पुरी नाला बिल्डिंग भरून गेली. तर आता कधी कधी काय व्हायचं, दसऱ्याला भरायची, कधी कधी गणपतीमध्ये भरायची. पण या वर्षी काय झालं तर इतक्या लवकर भरली, तर पोळ्याच्या दिवशीच भरली. तर आता आभाळ पहा किती येल सारखं असंच आभाळ दिसतं आणि वरच्या तितका पाणी येऊ राहिला आणि लय बद बद पाणी येऊ राहिला. तर मी तुम्हाला दाखवते किती पाणी चालू आहे आता. तर जेवढं डोंगराकडून पाणी येतं ना पुरं इथेच येतं, पुरं नाला बिल्डिंग आता वर 4-5 नाला बिल्डिंग आहे, ते पुऱ्या भरल्या तर ते पुरं पाणी आपलं जातं धरणामध्ये. तर खाली ते धरण दाखवलं होतं मी तुम्हाला, तर ते कमी भरेल होतं त्या दिवशी. तर आता हे पहा किती पाणी चालू आहे. तर आता थोडं कमी झालं, तर कावाचं इतकं चालू होतं ना आणि पाणी बी चालू होतं त्याच्यामध्ये. हे पहा, तर कवाचं कमी, इतकं जास्त पाणी चालू होतं, आत्ता थोडं कमी झालं हे बा. आता हे थेट पाणी येतं डोंगरापासून, आता जिथून डोंगर आहे तिथून पाणी येऊ राहिलं हे. आता काय होतं, हे पाणी ना डायरेक्ट आता डोंगरापासून पाणी येतं, तर डोंगरापासून पाणी येतं तर ते डायरेक्ट धरणामध्ये जातं. तर त्या दिवशी धरण दाखवलंच मी तुम्हाला, तर धरणामध्ये अगदी काही पाणी नव्हतं एवढं, पण मग आता इतकी पाण्याला सुरुवात झाली ना, तर एकसारखं पाणी भरलं. तर इकडे दाखवते मी तुम्हाला, तिकडे तर आम्हाला जाता बी येऊन नाही राहिलं, पलीकडे पुरं रस्ता गच्च भरून चालला. आता थोडं कमी झालं, पण मग सरळ सकाळचं इतकं पाणी चालू होतं ना, लय पाणी चालू होता. तर कपाशी पा कशी दिसू राहिली. तर आता आभाळ बी भरपूर येले त्याच्यामध्ये.
तर आताच बैल बाहेर बांधले, इतका पाणी चालू होतं ना कावाचं, तर बैल बी सुद्धा मध्ये बांधलेले होते. पण मग आता काय झालं, थोडा टाइम झाला, थोडे बाहेर बांधले आता. तर या बाई इकडे बी किती पाणी चालू आहे. तर आता हे पाणी पुरं जातं, डोंगरापासून पाणी येतं तर ते डायरेक्ट धरणामध्ये जातं. तर धरण बी गच भरलं, आता टाइम पडा तर भरला असं ना, आता इतक्या पाण्यात कोण गेलं तिकडं. हे पहा. आता काय ना कावाचं हे पुरे झाडं गिडं पुरे झाकून जायला होते. पण मग काय झालं, आता थोडं कमी पडलं ना तर त्याच्यानं ते झाडं दिसू राहिले नाही, तर पुरे झाडं झाकेले होते. तेव्हा किती पाणी चालू आहे आता. तर आम्हाला हे पहा इथून आता इथून ही वाटे आमच्या घराकडे जायची, तर तिकडे बी जायला रस्ता राहिला नाही आता, इतकं पाणी तुंबलं त्याच्यामध्ये. तर हे पहा इकडून सनी जातो. तर पण मग आता काय वर नाला बिल्डिंग आहे ना, तर जितकं पाणी पडलं ना तितकं पाणी असं पुरं खाली येतं. आणि मग काय होतं, जास्त पाणी पडलं तर तिकडे जायला बी वाट राहत नाही. ज्यावेळेस पाणी कमी झालं का मग गेले जातं. तर आता थोडं कमी झालं, तसं चालू राहत नाही ते. पण मग काय होतं, ज्यावेळेस जास्त पाणी पडलं ना त्यावेळेस मग जाता येत नाही. पण मग असं थोडं कमी कमी होत गेलं का मग जाता येतं. हे पहा पुरं रस्ता बी राहिला नाही आता, इकून सनी तिकडे जाणं लागतं आम्हाला. पण मग आता काय झालं, आता ती जाळी ना तिकडून रस्ता आहे, तर पाणी कमी. आता पहिल्यांदा काय झालं, इतकं पाणी भरून चाललं होतं ना, हे पुरं भरेल होतं लगी. आता हे झाड आहे ना हे उघडे पडले. आता पहिल्यांदा त्याच्याहून पुरं पाणी चाललं होतं, तर आता गंज 2 अडीच वाजले, 1-1:30 वाजला असेल तरी बी, हा 1-1:30 वाजला. मी टाइम काही पाहिला नव्हता ते वेळेस इकडे आलते तर. तर तिकडे खाली धावते मी तुम्हाला किती पाणी चालू आहे. इतकं पाणी आता किती 2-3 वर्ष झाले एवढा पाणी पडलाच नव्हता. मागल्या वर्षी तर पाणीच पडला नव्हता. ते पहा. तर ते मारुतीचं मंदिर, तर तिथूनच जाणं लागतं. पण मग काय आता थोडा जास्त पाणी पडला ना तर मग कमी पडलं हे. हे पहा आता थोडं कमी पडलं ना तर इकडं बी आता पाणी वसरलं थोडं. हे पहा.
आता थेट हे पाणी जातं धरणामध्ये. तर इथे आमची विहीर, म्हणजे याच्या इकडे ती विहीर आहे, इथे छेटूनच खणलेली आम्ही विहीर. जास्त पाणी पडा, पहिले ती इतकी भरून जायला होती ना, तर त्याच्यातून आता पादर फुटली होती तिला पुरे, इतकं पाणी पडा होतं, पाणी म्हणजे विहीर गच भरेल होती. तर पहा किती पाणी चालू आहे. तर काय होतं ना, जास्त पाणी आलं का, आता हे पाणी चालू आहे, आता हे पाणी काय होतं धरणामध्ये जातं आणि ज्या वेळेस धरणामध्ये इतक्या भरपूर माश्या राहत्या मग, तर त्या पाण्यानं यानं काय होतं, वर वर चढत येत्या, इकडे भरपूर माश्या बी येत्या. मग नंतर जास्त आता पाणी चालूच राहिला का त्या वेळेस मग त्या वर चढत्या पाण्या पाण्यानं, तर वर उरफाट्या वर जाते त्या. इकडून खाली पाणी चालू असलं ते वरून वर जाते मग खालून सनी. ते बघ किती पाणी चालू आहे आता. तर आमच्या घरापाशी आमचा शिवाळा जास्त पाणी असलं का मग नाही गेले जात तिकडं. आता कमी पडलं थोडं. तर का असं तर घरातच बसलो होतो. तर वरून हे रस्ता. तर आता कमी पडलं थोडं. तर आता किती दिवसाचं पाणीच पडला नव्हता चांगला, आत्ताशीच पडला. तर आता थोडं कमी पडलं पाणी. तर आता इतकं गच भरून चाललं ते. असं वाटलं होतं उघडतो का नाही उघडतो पाणी, पण मग बरं झालं उघडा, कमीत कमी उघड्यानं बरं झालं. मग असं वाटते पोळा बी मग साजरा होतो की नाही वर. पण मग आता उघडा कमीत कमी थोडा का होत नाही, कारण की बैलाला चारा गिरा खायला नाही तर असं याच्यात काय होतं लय हे होतं, मग बैलाची जास्त अवकळा होती. तर आता हे जातं डायरेक्ट धरणात पाणी. आता धरणाकडे कधी गेलं म्हणजे जाणं झालं तर व्हिडिओ टाकीन मी तसा.